नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठी 2 जागा जात आहेत आणि उर्वरित 6 जागा ज्या आहेत त्या सर्वसाधारण आहेत. याच्या बाबतीमध्ये काहींना प्रश्न पडू शकतो की मागच्या वेळेस नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठी 3 जागा होत्या, यावेळेस आपल्याकडे 2च जागा आहेत. राज्य निवडणूक आयोगाच्या ज्या सूचना सध्या रिसेंटली प्राप्त झालेल्या आहेत त्याच्यासाठी माननीय उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयाचे रेफरन्स महत्त्वाचे आहेत. त्याच्यामध्ये
जर 0.5 पेक्षा जर जास्त तुमचा पूर्णांक गेला असेल तर तो पुढच्या याच्यामध्ये कन्वर्ट करायचा. उदाहरण सांगायचं तर 1.60 असेल तर त्याचा 2 करायचा. परंतु 2 ही संख्या जर आपल्याकडे जर 27% पेक्षा आरक्षणापेक्षा जास्त असेल तर आपल्याला त्यांना पुन्हा 1 वर आणायचं.
त्याच्यामुळे ह्या पद्धतीमध्ये आपल्याकडे 2.7 27% प्रमाणे ही जी संख्या याच्यानुसार 2.7 वर जाते, परंतु 27% पेक्षा 2.7 म्हणजे 3 ही जास्त होत असल्यामुळे राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार आणि सुधारित मार्गदर्शनानुसार आपल्याकडे नागरिकाच्या मागास प्रवर्गाची संख्या जी आहे ती 2च आहे. म्हणजे आपल्याकडे अनुसूचित जाती 1, अनुसूचित जमाती 1, नागरिकाचा मागास प्रवर्ग 2 आणि सर्वसाधारण 6 असे 10 जागेची विभागणी आहे. तर मला वाटतं आता आणखी कोणी येणार नाही असं गृहीत धरून आपण आरक्षणाच्या सोडतीला सुरुवात करूया. आपल्या सर्वांना माहिती आहे की अनुसूचित जातीचं आरक्षण जे आहे, ज्या गणामध्ये सर्वाधिक अनुसूचित जातीची लोकसंख्या आहे तिथपासून सुरुवात होते. आपल्याकडे हा जो चार्ट तुम्हाला दाखवलेला आहे
त्याच्यामध्ये अनुसूचित जातीची लोकसंख्या उतरत्या क्रमाने आपण लावलेली आहे. त्यानुसार 61 खडकाळे
या जिल्हा परिषद गणामध्ये सर्वाधिक, सॉरी पंचायत समिती गणामध्ये सर्वाधिक अनुसूचित जातीची लोकसंख्या असल्यामुळे सदरचा पंचायत समिती गण हा अनुसूचित जातीसाठी राखीव होत आहे. ही चिठ्ठी आहे, फक्त आपण बाजूला ठेवतोय.
61 खडकाळे अनुसूचित जातीकरिता.
आता आपल्याला 2 नंबरकडे जायचंय. 2 नंबर आपल्याकडे आहे अनुसूचित जमातीचं आरक्षण, त्याची लोकसंख्या दाखव गणेश, लोकसंख्या दाखव. याच्यामध्ये क्लिअरच करतो. जमाती घेतलं, जमाती आपल्याला एक जी जागा आहे ती अनुसूचित जमातीसाठी द्यायची आहे. आपल्या समोर आम्ही उतरत्या क्रमाने लोकसंख्या लावलेली आहे, त्याच्यानुसार 58 नाणे या पंचायत समिती गणामध्ये सर्वाधिक लोकसंख्या असल्याने 58 नाणे हा जो पंचायत समिती गण आहे तो अनुसूचित जमातीसाठी राखीव होत आहे.
चिठ्ठी बाजूला ठेवतो आपण.
यानंतर आता आपले उर्वरित जे 8 पंचायत समितीचे गण आहेत त्याची चिठ्ठ्या वन बाय वन आपल्याला दाखवतील आणि आपण त्या चिठ्ठ्या ज्या आहेत त्या ट्रान्सपरंट बरणीमध्ये आपण टाकतोय आणि त्या बरणीमधून आपण 2 चिठ्ठ्या काढणार आहोत की जे 2 चिठ्ठ्या निघतील ते नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठी राखीव होतील.
या ज्या दोन चिठ्ठ्या आहेत अनुसूचित जातीची खडकाळीची, आपण त्या बरणीत टाकून घेऊ.
हो हो.
10 चिठ्ठ्यापैकी पहिली चिठ्ठी. दुसरी जी चिठ्ठी आहे 58 नाणे, ही आपली अनुसूचित जमातीकरिता आरक्षित झाल्याने त्या बरणीमध्ये आपण ती टाकून देऊ. यानंतर 10 मधून 2 चिठ्ठ्या गेल्यानंतर आपल्या 8 चिठ्ठ्या शिल्लक राहत आहेत, त्या आपण एक एक गणाच्या चिठ्ठ्या आपण वाचून दाखवू आणि त्या आपण पारदर्शक बरणीमध्ये गड्या घालून टाकूया.
चला 57 टाकवे टाका.
57 टाकवे बुद्रुक, एक झाली.
हे बाजूला ठेवा.
57 टाकवे बुद्रुक टाकली एक. 59 वराळे,
59 वराळे
दुसरी चिठ्ठी.
ते दाखवत चला आपण.
तिसरी चिठ्ठी 60 इंदुरी.
60 इंदोरी,
चौथी चिठ्ठी 62 कार्ला.
62 कार्ला,
पाचवी चिठ्ठी 63 कुसगाव बुद्रुक.
63 कुसगाव बुद्रुक,
सहावी चिठ्ठी 64 काले.
64 काले,
सातवी चिठ्ठी 65 सोमाटणे.
सातवी चिठ्ठी 65 सोमाटणे.
आठवी चिठ्ठी 66 चांदखेड.
आणि आठवी चिठ्ठी 66 चांदखेड.
66 चांदखेड,
शाळेतील लहान मुलांच्या हस्ते या चिठ्ठ्या काढण्यात येणार आहे.
आपण 8 गणांच्या चिठ्ठ्या टाकलेल्या आहेत, त्या आपण सरमिसळ करून घेत आहोत. याच्यापैकी आपण जो शाळेचे विद्यार्थी आहेत त्यांच्याकडून आपण 2 चिठ्ठ्या काढणार आहोत. ज्या 2 चिठ्ठ्या निघतील त्या नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित होतील. परत सांगतो, ज्या 2 चिठ्ठ्या निघतील त्या नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित होतील. घे बाळा, घे. घे, तहसीलदार साहेबांकडे सरमिसळ करून घेतो पण.
नागरिकाचा मागास प्रवर्ग 2 सोमाटणे.
65 सोमाटणे,
65 सोमाटणी ही
नागरिकाचा मागास प्रवर्ग.
नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित झालेली आहे.
नागरिकाचा मागास प्रवर्ग दुसरी चिठ्ठी काढण्यात येणार.
दुसरी आपण नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठी चिठ्ठी काढलेली आहे.
चांदखेड 66.
66 चांदखेड.
66 चांदखेड BCC साठी आहे.
66 चांदखेड नागरिकाचा मागास प्रवर्ग.
दोन चिठ्ठ्या आपण बाजूला ठेवतोय या नागरिकाच्या मागास प्रवर्गाच्या.
परत आपण पहिल्यापासून सुरुवात करू. आपण 58 नाणे या अनुसूचित जमातीसाठी आपण आरक्षण निश्चित केलेलं आहे. 61 खडकाळे आपण अनुसूचित जातीसाठी केलेलं आहे आणि 65 सोमाटणे आणि 66 चांदखेड हे नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठी आपलं आरक्षण झालेलं आहे. आता आपल्याला स्त्रियांचं आरक्षण जे आहे ते आपल्याला काढायचं आहे. 10 पैकी 5 जे आहेत आपल्याला स्त्रिया द्यायच्या आहेत. आपण आता सुरुवात करूया अनुसूचित जातीपासून. अनुसूचित जातीच्या बाबतीमध्ये मागच्या वेळेस अनुसूचित जाती स्त्री असं आरक्षण आपल्या पंचायत समितीमध्ये होतं. ज्या ठिकाणी एकच जागा असते त्यावेळेस मागच्या वेळेस जर आरक्षण स्त्रीसाठी असेल तर सध्या आपल्याला जनरल करावं लागतंय. मागच्या वेळेस जर जनरल असेल तर ते स्त्रीसाठी करावं लागतंय. त्याच्यामुळे मागच्या वेळेस आपल्याला अनुसूचित जातीसाठीचं जे आरक्षण आपल्या पंचायत समितीसाठी होतं ते अनुसूचित जाती स्त्रीसाठी होतं. त्याच्यामुळे ह्यावेळेचा 61 खडकाळे जो आहे तो अनुसूचित जातीसाठी थेट आरक्षित होत आहे.
महिला का? महिला का?
नाही,
सर्वसाधारण.
अनुसूचित जातीसाठी.
सर, तुम्ही स्टार्टला म्हटले होते की ही निवडणूक नवीन समजून सुरुवात करतोय ना?
चक्रानुक्रमे फिरवण्यासाठी सदरची निवडणूक ही पहिली निवडणूक आहे, परंतु ज्या ठिकाणी एक पद देय होत आहे, आपल्याकडे अनुसूचित जातीसाठी पण एकच पद देय होत आहे, अनुसूचित जमातीसाठी पण एक देय होत आहे. हे समांतर आरक्षण आहे. समांतर आरक्षणाच्या बाबतीमध्ये ज्या ठिकाणी एकच पद आहे त्या ठिकाणी मागच्या वेळेस जर स्त्री असेल तर आता हे होईल, सर्वसाधारण होईल, मागच्या वेळेस सर्वसाधारण असेल तर आता स्त्री होईल. चक्रानुक्रमसाठी नाही, पण समांतर आरक्षणाच्या बाबतीमध्ये जे नियम आहेत ते आहेत. आता आपण नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठीच्या ज्या दोन चिठ्ठ्या टाकलेल्या होत्या, हा सॉरी, एसटीच्या बाबतीमध्ये मागच्या वेळेस आपली नागरिक अनुसूचित जमातीच्या बाबतीमधली जी सीट होती ती सर्वसाधारणसाठी होती, त्याच्यामुळे आपण ह्यावेळेस अनुसूचित जमातीसाठी आपण जी काढलेली आहे 58 नाणे ही आपण अनुसूचित जमाती स्त्रीसाठी थेट आरक्षित करत आहोत. जसं आपल्याला अनुसूचित महिलासाठी गेली, परत सांगतो 58 नाणे हा निर्वाचक गण जो आहे अनुसूचित जमाती स्त्रीसाठी आरक्षित होत आहे. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती दोन्हीसाठी एकल पद होतं, त्याच्यामुळे ज्या ठिकाणी मागच्या वेळेस स्त्री होती तिथे आता जनरल झाली, ज्या ठिकाणी जनरल होती तिथे आता स्त्री झाली. परत सांगतो 61 खडकाळा ही जी आहे अनुसूचित जातीसाठी आपली राखीव झालेली आहे आणि 58 नाणे ही जी सीट आहे अनुसूचित जमाती स्त्रीसाठी राखीव झालेली आहे. ठीक आहे. हा, आता नागरिकाच्या मागास प्रवर्गाच्या ज्या दोन चिठ्ठ्या आपण काढलेल्या होत्या त्याच्यामधली एक चिठ्ठी आपण काढणार आहोत आणि त्या चिठ्ठीमधली जी निघेल ती नागरिकाच्या मागास प्रवर्गाच्या स्त्रीसाठी आरक्षित होत आहे.
या दोन चिठ्ठ्या आहेत, आपण चिठ्ठ्या काढून बघूया त्याच आहेत का नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या. 66 चांदखेड ही एक चिठ्ठी आणि दुसरी चिठ्ठी आहे 65 सोमाटणे. या दोन चिठ्ठ्या परत घड्या घालून आपण त्या बरणीत टाकूया आणि यापैकी
याच्यापैकी जी निघेल ती आपली नागरिकाच्या मागास प्रवर्ग महिलासाठी आरक्षित होईल. चांदखेड 66 चांदखेड ही नागरिकाच्या मागास प्रवर्ग महिलासाठी आरक्षित झालेली आहे. आता आपल्याला सर्वसाधारण स्त्री साठीच्या 3 चिठ्ठ्या काढायच्या आहेत. ज्या उर्वरित 6 चिठ्ठ्या आहेत त्याच्यामधून आपण 3 ज्या आहेत सर्वसाधारण स्त्रीसाठी आपण आरक्षित करणार आहोत. घ्या.
बरणी द्या.
परत 6 चिठ्ठ्या दाखवा.
याच्यामध्ये 6 चिठ्ठ्या शिल्लक होत्या, आपण परत एकदा वाचू.
चला कोणतरी मदतीला यायचं.
63 कुसगाव बुद्रुक बरणीमध्ये टाकतोय पहिली चिठ्ठी. 59 वराळे दुसरी चिठ्ठी आपण बरणीमध्ये टाकतोय. 64 काले तिसरी चिठ्ठी आपण बरणीमध्ये टाकतोय. 60 इंदुरी चौथी चिठ्ठी आपण बरणीमध्ये टाकतोय. 57 टाकवे बुद्रुक पाचवी चिठ्ठी आपण बरणीमध्ये टाकतोय. 62 कार्ला ही सहावी चिठ्ठी आपण बरणीमध्ये टाकतोय.
आपण आता 57 टाकवे बुद्रुक, 59 वराळे, 60 इंदोरी, 62 कार्ला, 63 कुसगाव बुद्रुक आणि 64 काले अशा 6 चिठ्ठ्या आपण टाकलेल्या आहेत. यातल्या ज्या चिठ्ठ्या पहिल्या 3 निघतील त्या सर्वसाधारण स्त्रीसाठी आरक्षित होतील. एकच घे बाळा. 62 कार्ला,
कार्ला सर्वसाधारण स्त्री पहिली, 62 कार्ला,
62 कार्ला सर्वसाधारण स्त्री.
सर्वसाधारण बरणी घ्या ना सर्वसाधारण.
आता आपण दुसरी चिठ्ठी काढतोय सर्वसाधारण महिलासाठी. 57 टाकवे बुद्रुक.
57 टाकवे बुद्रुक दुसरी महिला सर्वसाधारण महिला.
आता आपण तिसरी सर्वसाधारण स्त्रीसाठी चिठ्ठी काढतोय. 64 काले.
64 काले तिसरी सर्वसाधारण महिला.
3 सर्वसाधारण महिला चिठ्ठ्या.
ज्या शिल्लक राहिलेल्या 3 आहेत ते सर्वसाधारणसाठी राखीव झाले, ते मी या ठिकाणी वाचतो. 59 वराळे, 60 इंदोरी आणि 63 कुसगाव बुद्रुक. आपली आरक्षण प्रक्रिया जी होती चक्रानुक्रमे फिरवण्याची तसंच सोडत काढण्याच्या बाबतीमध्ये ही
59 वराळे, 59 वराळे सर्वसाधारण, 60 इंदुरी सर्वसाधारण, 63 कुसगाव बुद्रुक सर्वसाधारण.
सर्वसाधारण आपली आरक्षण सोडत जी आहे ती पूर्ण झालेली आहे. मी पुन्हा एकदा मावळ पंचायत समितीकरता जे निर्वाचन गणाचं जे आरक्षण आलेलं आहे ते अंतिमरित्या या ठिकाणी वाचन करतो. 57 टाकवे बुद्रुक सर्वसाधारण स्त्री, 58 नाणे अनुसूचित जमाती महिला, 59 वराळे सर्वसाधारण, 60 इंदोरी सर्वसाधारण, 61 खडकाळे अनुसूचित जमाती, 62 कारला सर्वसाधारण स्त्री, 63 कुसगाव बुद्रुक सर्वसाधारण, 64 काले सर्वसाधारण स्त्री, 65 सोमाटणे नागरिकाचा मागास प्रवर्ग, 66 चांदखेड नागरिकाचा मागास प्रवर्ग महिला. आरक्षणच्या बाबतीत काही जर आपल्याला हरकती नोंदवायच्या असतील तिला सांगितलं, पुन्हा एकदा सांगतो, 14 ते 17 ऑक्टोबरच्या दरम्यान आपल्याला आपल्या हरकती दाखल करता येतील. जी काही प्रक्रिया होती ती या ठिकाणी ट्रान्सफररित्या
पारदर्शकरित्या आणि मान्य राज्य निवडणूक आयोगाने आणि शासनाने जे
काय सूचना दिलेल्या आहेत त्याचं विहितरित्या पालन करून आपण पूर्ण केलेली आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व नागरिक बंधू भगिनींनो, आपण आरक्षण प्रक्रियेसाठी उपस्थित राहून या प्रक्रियेसाठी सर्वांनी शांततेत सहकार्य केलं त्याबद्दल प्रशासनाच्या वतीने सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करण्यात येत आहे. आणि ज्यांनी सह्या केल्या नसतील त्यांनी कृपया सह्या कराव्या आणि आरक्षण प्रक्रिया या ठिकाणी संपलेली आहे असं या ठिकाणी जाहीर. Thank you.